मित्रांनो, आज एका नवीन वास्तवाचा मी उलगडा करणार आहे. आता ते नवीन राहिलेलं नाही आहे, तसं ते जुनंच आहे, त्याच्यावरती चर्चा वेळोवेळी होते. ते म्हणजे Deep State. Deep State आणि Deep State काय आहे हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. आणि दुसरा एक विषय आहे NPA, म्हणजे UPA सरकारच्या काळात जी गोष्ट निर्माण झाली, त्याचा जन्म झाला असा NPA. ह्याच्यामागे काय राजकारण आहे, ह्याच्यामागे काय वास्तव आहे, काय रिॲलिटी आहे हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. मित्रांनो, कृपा करून हा व्हिडिओ पूर्णपणे पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल मी कसा काय वास्तवाचा उलगडा करतोय, तुमच्यासमोर ते सत्य मांडतोय Deep State आणि NPAवरती. आवर्जून बघा, पूर्ण बघा आणि लाईक करायला विसरू नका आणि आपल्या कमेंट्स लिहायलासुद्धा विसरू नका आणि त्याबरोबर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आज एका नवीन वास्तवाचा मी उलगडा करणार आहे. आता ते नवीन राहिलेलं नाही आहे, तसं ते जुनंच आहे, त्याच्यावरती चर्चा वेळोवेळी होते. ते म्हणजे Deep State. Deep State आणि Deep State काय आहे हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. आणि दुसरा एक विषय आहे NPA, म्हणजे UPA सरकारच्या काळात जी गोष्ट निर्माण झाली, त्याचा जन्म झाला असा NPA. ह्याच्यामागे काय राजकारण आहे, ह्याच्यामागे काय वास्तव आहे, काय रिॲलिटी आहे हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. मित्रांनो, Deep State हे समजून घेण्यापूर्वी आपल्याला NPA हा विषय समजून घेणं गरजेचं आहे. कारण NPA हा जर विषय तुम्हाला समजून आला तर तुम्हाला डीप स्टेटचा अर्थसुद्धा कळेल, त्याच्या मागचं त्यांचं धोरणही कळेल. आता NPA हा जो विषय UPAच्या काळात, UPA म्हणजे मनमोहन सिंग यांचं सरकार, सोनिया गांधी हे त्यावेळी पडद्यामागचे मुख्य पंतप्रधान होते आणि पडद्यापुढचे पंतप्रधान कोण होते तर मनमोहन सिंग. मित्रांनो, अशा या सरकाराच्या परिस्थितीमध्येच, त्या स्थितीमध्ये हे NPA याचा जन्म झाला. हा NPA का जन्माला आला? आता NPAचा फुल फॉर्म काय आहे तो समजून घेणं गरजेचं आहे. NPA म्हणजे नॉन परफॉर्मन्स असेट.
नॉन परफॉर्मन्स असेट, असेट म्हणजे काय तर संपत्ती. आता ही कुठल्या प्रकारची संपत्ती आहे ते म्हणजे उद्योग आणि उद्योगपती. मित्रांनो लक्षात घ्या, ते परफॉर्म करू शकत नाही आहे, ते आपल्याला ते कार्य करू शकत नाही आहे, त्यांच्यामध्ये अडचणी आली आहेत, त्यांच्यामध्ये बॅरिकेड निर्माण झाले आहेत त्या उद्योग समूहामध्ये किंवा उद्योगपतींमध्ये किंवा त्या एका प्रकल्पामध्ये, आणि त्यानंतर ते ते परफॉर्म करू शकत नाही आहे, त्यांचा तो उद्योग ते पुढे चालवू शकत नाही आहे, त्याच्यातून काही निष्पन्न करू शकत नाही आहे. अशा परिस्थिती आलेले ते डबघाईला आलेले ते उद्योग आणि ते उद्योगपती हे एक भारताची काय आहे संपत्ती आहे. कारण उद्योग आणि उद्योगपती हे त्या कुठल्याही देशाचे एक संपत्ती असते. आता त्या संपत्तीला परत एकदा चालना द्यायला हवी, तरच नाहीतर काय होणार आहे तर देशाचा बट्ट्याबोळ होईल. मित्रांनो ही गोष्ट महत्त्वाची आहे. तर ही गोष्ट महत्त्वाची आहे, पण ती कोणत्या संदर्भात हेही सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. आता तो उद्योगपती किंवा ते उद्योग जर डबघायला जातोय तर त्या सरकारने, त्या देशाने त्याला एक सपोर्ट करणं गरजेचं आहे, त्याला आधार देणं गरजेचं आहे. आणि त्याच प्रकारे या UPA सरकारने या उद्योजकांना आधार दिला NPA घोषित करून. मित्रांनो लक्षात घ्या. आणि काय केलं तर परत एकदा त्यांना NPAच्या नावाखाली त्यांना पुनरुद्धार करण्यासाठी त्यांचा पुनरुद्धार करण्यासाठी NPAच्या नावाखाली परत त्यांना एकदा कर्ज बहाल केलं. म्हणजे पहिलं कर्ज तसंच आहे, पण दुसरं कर्ज बहाल केलं आणि त्यांना तो उद्योग त्यांनी काय करावा, तो उद्योग त्यांनी चांगल्या प्रकारे चालवावा आणि त्या उद्योगातून या देशाला सुवर्ण संधी उपलब्ध करून द्यावीत, या देशाची उन्नती करावी, हा त्याच्या मागचा उद्देश. ठीक आहे मित्रांनो, उद्देश चांगला आहे, परिस्थिती त्यानुसारच तो निर्णय घेतलेला आहे, आपण त्याचं स्वागत केलं. पण मित्रांनो याच्या मागे काय राजनीती, काय षडयंत्र रचलं गेलं आहे हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे, हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो अशी एक वेळ येते, परिस्थिती येते, त्या परिस्थितीमध्ये एखादा उद्योग डबघाईला जातो, त्या परिस्थितीसुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. कुठल्या एका तांत्रिक कारणामुळे तो डबघाईला गेला का किंवा नैसर्गिक कारणामुळे तो डबघाईला गेला आहे का हे सुद्धा बघावं लागते.
जर तो तांत्रिक कारणामुळे किंवा नैसर्गिक कारणामुळे जर तो डबघाईला गेला असेल तर आपण समजू शकतो, त्याला आधार देणं, त्याला सपोर्ट करणं गरजेचं आहे आणि त्यांना त्यांच्या मागे तो देश, ते राजनेते उभं राहणं गरजेचं आहे. पण इथे मित्रांनो विषयच वेगळा होता, कारण 2004 नंतर जे सरकार आलं, UPA सरकार, त्या काळामध्ये तुम्हाला फक्त एकच गोष्ट ऐकायला मिळाली असेल, ते म्हणजे भ्रष्टाचार, भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार. अनेक कीर्तिमान त्यांनी स्थापन केले या काळामध्ये UPA सरकारने, मनमोहन सिंग सरकारने. मनमोहन सिंगला तर आपण अर्थतज्ञ समजतो, अर्थशास्त्री समजत होतो, पण मित्रांनो ज्यावेळी ती एखाद्या व्यक्तीच्या किंवा एखाद्या संघटनेची हातातली कठपुतळी बनते, एक बाहुलं बनते, त्यावेळी त्या एका व्यक्तीची कितीही गुणवत्ता असली तर ती गुणवत्ता शून्य होऊन जाते आणि तीच ती परिस्थिती आहे मित्रांनो. मनमोहन सिंग जरी अर्थतज्ञ असले किंवा अगदी प्रामाणिक जरी असले, पण त्यांनी स्वतःला अधर्मियाच्या हाती सोपवून दिलं, अधर्माच्या हातात सोपवून दिलं आणि स्वतःचा वापर करून घेतला. म्हणजे तो अधर्मी किंवा गुन्हेगार जेवढा दोषी आहे त्याच्यापेक्षा डबल दोषी, त्याच्यापेक्षा दुप्पट दोषी हे मनमोहन सिंग होते मित्रांनो. कारण त्यांना ते समजत होतं की आपण जे काय साथ देतोय, आपण जे काय करतोय, जे काय निर्णय घेतोय, आपल्या खांद्यावरती बंदूक ठेवलेली आहे, कारण आपण शेवटी दिसणार आहोत या जगाला. मग आपल्याला ज्यावेळी त्या जगाला, त्या समाजाला सामोरे जायचं आहे एक पंतप्रधान म्हणून, आपली ती जबाबदेही आहे, उत्तरदायित्व आपलं आहे, असं जर त्यांच्या लक्षात आलं असतं आणि तो विचार जर घेतला असता, त्यांनी विचाराधीन ही गोष्ट घेतली असती तर ते मागे सरकले असते किंवा त्यांनी काय केलं असतं, त्याच्यातून ते बाहेर पडले असते, जर ते प्रामाणिक असते तर. मित्रांनो लक्षात घ्या, कारण गुन्हा करणाऱ्यापेक्षा गुन्ह्याला साथ देणारा हा त्याच्यापेक्षा दुप्पटीने मोठा गुन्हेगार असतो. आता मित्रांनो गुन्हे काय झालेत आणि गुन्हेगार कसे काय ठरलेत ते समजून घेऊ आपण. आता NPA झालेत, पण NPA का झालेत? आता एखाद्याने उद्योग काढलेला आहे, त्या उद्योगाला जर त्या ठरलेल्या वेळात तो प्रकल्प त्या उद्योजकाला, त्या उद्योगपतीला तो प्रकल्प पूर्णत्वास आणायचा असेल तर त्याला सरकारची सुद्धा साथ हवी असते. आता सरकारची साथ कशी असते त्याला, तर काय नियम आहेत जे भारत सरकार असो किंवा एखादा राज्य सरकार असो, त्यांनी एक नियमाची चौकटी तयार केली असते. त्या नियमाच्या चौकटीमध्ये म्हणजे ते कायदे त्या कायद्यानुसार त्याला चालायचं असते. मग त्या कायद्यानुसार जर कुठे अडकाटी आली, कुठे रोखलं गेलं तर काय होऊ शकते? ज्या स्पीडमध्ये, ज्या वेगामध्ये तो प्रकल्प पूर्णत्वास यायला पाहिजे तो होऊ शकत नाही. मग अशा कायद्याच्या ससेमेरा त्याच्या मागे लागून, कायद्यामध्ये अडचणी निर्माण करून, तो नियमाचा बडगा त्यांच्यावरती उगारून काय होऊ शकते? जर त्यांनी कर्ज काढलेलं आहे, त्या कर्जाचा तर विनियोग तर चांगल्या प्रकारे करू शकला नाही त्या प्रकल्पामध्ये, त्या उद्योगामध्ये, तर तो प्रकल्प पूर्णत्वास येऊ शकत नाही. आणि नेमकी ही स्थिती झाली मित्रांनो. त्यावेळी जे NPA व्हायला कारण काय आहे, तर भारत सरकार असो किंवा राज्य सरकार असो, यांनी जे कायदे नियम असे काय लादलेत, असं काय जोखड या उद्योगपतींच्या या उद्योगांच्या मानेवर घातलं की त्यामुळे ते ठरलेल्या वेळेमध्ये तो उद्योग सफल करू शकले नाहीत, त्याचा परफॉर्म करू शकले नाहीत. मित्रांनो लक्षात घ्या, तो परफॉर्म करू शकले नाहीत. मग परफॉर्म नाही करू शकले तर काय होणार? तो डबघाईला जाणार. मग ह्याला जबाबदार कोण आहे? तर ते सरकार. मग ते राज्य सरकार असो किंवा केंद्र सरकार असो. मित्रांनो, मग ही गोष्ट त्यावेळी त्या UPA सरकारला समजली नाही का, लक्षात आली नाही का? मित्रांनो, हे सर्व त्यांच्या लक्षात येत होतं, पण हे जाणून बुजून केलं जात होतं. आता तुम्ही म्हणाल जाणून बुजून करायचा काय याच्या मागचा उद्देश असेल? एवढं ते मोठं असेट आहे, एवढी मोठी संपत्ती आहे, उद्योग आणि ते प्रकल्प आणि जे उद्योगपती, तर त्याच्याकडे नजरअंदाज कसा केला जाईल? मग त्याच्या मागे काय आहे? तर भ्रष्टाचार आहे, भ्रष्ट आचार आणि भ्रष्ट विचार. आता भ्रष्ट आचार आणि भ्रष्ट विचार काय आहे मित्रांनो? तर त्यांना जर रोखलं गेलं तर रोखल्या गेल्यामुळे ते कोणाकडे येणार? समजा मी प्रकल्प राबवतो एक आणि मला रोखलं गेलं त्या प्रकल्पामध्ये, कायदा दाखवून, नियम दाखवून, तर मी कुठे जाणार धावत पळत? तर त्या राज्य सरकाराकडे जाणार किंवा केंद्र सरकारकडे जाणार की बाबा ह्या नियमामध्ये तुम्ही मला अडकवताय, थांबवताय, तुम्ही माझ्यावरती निर्बंध आणताय, तर ह्याच्यातून बाहेर पडायचा मार्ग दाखवा मला. मग ते राज्य सरकार किंवा ते केंद्र सरकारमधले अधिकारी असो किंवा म्हणजे शासन असो किंवा प्रशासन असो, यांना जर भ्रष्टाचार करायचा असेल तर ते काय करणार? माझ्याकडे अतिरिक्त मागणी करणार की ह्यातून बाहेर पडायचं असेल तर मला एवढी रक्कम द्या किंवा एवढी गोष्ट मला सुपूर्द करा, जमिनीच्या दृष्टीत असो किंवा आर्थिकदृष्ट्या असो, तरच मी तुम्हाला ह्या जोखडातून मोकळं करेन. मित्रांनो, भ्रष्टाचार कसा होतोय तो तुम्हाला सांगतोय आणि ह्या भ्रष्टाचाराचे बळी कसे काय उद्योगपती गेलेत, उद्योग गेले, ते प्रकल्प कसे काय नेस्तनाबूत झालेत हे समजून घेणं गरजेचं आहे. पण त्याच्यामागे हा भ्रष्टाचार. मग तुम्ही मला मारल्यासारखं करा, मी लागल्यासारखं करतो, असं पुढची गोष्ट स्टेप उचलली त्यांनी. एकतर त्याच्यातून त्यांनी बक्कळ पैसा कमवला. सुरुवातीच्या काळामध्ये जो काय कर्ज उचललं होतं त्या उद्योगपतीने, त्या उद्योग समूहाने, त्याच्यातून ह्यांनी त्यांना रोखून थांबवून त्यांच्यावरती तो नियमाचा आणि कायद्याचा बडगा उगारून बक्कळ पैसा कमवला. पण आता ते उद्योग आणि तो हे डबघायला जात आहेत, तर आता परत त्यांच्याकडून आपण मागू शकत नाही. तर नवीन रस्ता ओपन केला, नवीन मार्ग ओपन केला, उघडा केला, तो म्हणजे NPA. मित्रांनो लक्षात घ्या, त्या उद्योगपतींना किंवा त्या उद्योगाला स्थैर्यता देण्यासाठी नाही, तो पुनर्वास त्याचं तो पुन्हा हे पूर्णत्वास येण्यासाठी नव्हे, तर काय करण्यासाठी, आपले खिशे भरण्यासाठी, आपले खिशे भरण्यासाठी त्यांनी हा NPA आणला. आणि परत एकदा त्यांना, त्या उद्योगपतींना, त्या उद्योजकांना, त्या उद्योग समूहाला त्यांनी परत एकदा काय दिलं, कर्ज दिलं, लोन दिलं. मित्रांनो लक्षात आलं का, काय परिस्थिती निर्माण झाली, काय स्थिती निर्माण झाली आणि याला कारण का, तर हा भ्रष्टाचार. अगोदर भ्रष्टाचार झाला NPA करायच्या अगोदर, त्यानंतरसुद्धा परत एकदा भ्रष्टाचार झाला. म्हणजे दोन्ही हातांनी कसं काय बळकवायचं, कसं काय लाटायचं, कसं काय लुबाडायचं, हा प्रकार केला गेला. मित्रांनो लक्षात आलं काय, NPA, NPA, non performance asset. आता असेट काय निर्माण केलं, नॉन परफॉर्मन्स कोण होतं, तर ते उद्योगपती. असेट कोणी निर्माण केले आपले, तर ह्या शासन आणि प्रशासनने. शासनामध्ये प्रशासनमध्ये ते बाबू आहेत, प्रत्येक पदावरती बसलेले बाबू आहेत. आणि शासनामध्ये कोण आहेत, तर तो सरकार, मग ते राज्य सरकार असो किंवा केंद्र सरकार असो, त्याने आपापले असेट तयार केलीत, आपापली संपत्ती तयार केली. मित्रांनो लक्षात आलं का? आता ह्याच्या मागे कोण कार्यरत होतं, आता त्यावेळी हा Deep State हा प्रकार येतो. मित्रांनो लक्षात घ्या, ह्या सर्वच्या गोष्टीच्या मागे कोण कार्यरत होतं, तर Deep State.
आता Deep State म्हणजे काय आहे, तर अनधिकृतरित्या अमुक एका देशामध्ये जे कार्यरत असतात, मग तो उद्योगपती असो किंवा राजनेता असो, राजकारणी असो, कोणी असो, अनधिकृतरित्या जो कार्यरत असतो त्याला आपण म्हणतो Deep State. मग हे अमेरिकन Deep State असो किंवा पश्चिमाते जे देश आहेत किंवा इतर देशामधील कुठल्याही देशामधील हे Deep State ॲक्टिवेट झाले. मित्रांनो लक्षात घ्या, हे ॲक्टिवेट झाले आणि त्यांनी विविध देशांच्या विरोधात हे षडयंत्र रचायला सुरुवात केली. आता त्याच विविध देशांमध्ये आताचा नुकतं या डीप स्टेटमुळे जे बाधित झालेला देश आहे तो म्हणजे बांगलादेश. मित्रांनो लक्षात आला, त्यापूर्वी श्रीलंका आहे, त्यापूर्वीच अनेक देश असे बाधित झालेले आहेत. आणि त्याच प्रकारे ह्यापूर्वी रशियासारख्या देशाची जी फाळणी झाली, विभागणी झाली, त्याचे तुकडे पडलेत, त्याला कारणसुद्धा हे डीप स्टेटच होतं. मित्रांनो, Deep State, Deep State हा शब्द तुम्ही ऐकताय म्हणजे अनधिकृत. पण जर भारतीय परिवेक्षामध्ये जर आपण त्याला बघायला गेलो, समजून घ्यायला गेलो तर Deep State याचा अर्थ काय निघतो, तर पाताळयंत्री. पाताळयंत्री आपण म्हणतो ना, ते पाताळातली लोक आहेत, पाताळयंत्री आहेत. आणि हे पाताळयंत्रीच हा या डीप स्टेटला अगदी परफेक्ट शब्द आहे, समानार्थी शब्द. Deep State म्हणजे पाताळयंत्री. आणि हे पाताळयंत्री प्रत्येक देशात असतात, आपल्या देशातसुद्धा आहेत. आणि हे Deep State हे आपल्या देशालासुद्धा गिळंकृत करतात. ज्या देशात आहेत त्या देशात ते वावरत आहेत, त्या देशाचे ते नागरिक आहेत, त्या देशालासुद्धा ते गिळंकृत करतात. फक्त परकीय देशाचाच आपण म्हणत नाही, विदेशी देशाचाच सांगत नाही आपण. म्हणजे आता आपण अमेरिकन डीप स्टेटच्या बद्दल बोलतोय. त्या डीप स्टेटनी अमेरिकन डीप स्टेटबरोबर बांगलादेशी डीप स्टेटनी हातमिळवणी केली. मित्रांनो लक्षात घ्या, अमेरिकन Deep State म्हणजे बायडनच्या वरदहस्ताखाली जी Deep State त्या कार्यरत होतं, जे पाताळयंत्री कार्यरत होतं, जॉर्ज सोरससारखे, त्यांनी बांगलादेशामधील डीप स्टेटशी हात मिळवणी केली आणि ह्या हात मिळवणीमध्ये त्यानंतरच त्या बांगलादेशाची हा सत्ता परिवर्तन झालं, सत्ता उलथवून टाकली शेख हसीनांची. मित्रांनो, लक्षात आलं का? एक जिवंत उदाहरण तुमच्यासमोर आहे, Deep State कसं काय कार्यरत असते. आता तसंच हे Deep State भारतामध्ये सुद्धा कार्यरत आहे. आता हे डीप स्टेटमध्ये हे अनेक राजनेते आहेत, अनेक राजनेते आहेत, अनेक पत्रकार आहेत, अनेक कोण आहेत, समाज सुधारक आहेत. म्हणजे समाज सुधाराच्या नावाखाली, पत्रकारांच्या नावाखाली किंवा राजनेत्यांच्या नावाखाली हे Deep State भारतामध्ये सुद्धा कार्यरत आहे. ही सुद्धा गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. यांचा उद्देश काय असतो? यांची उद्दिष्ट एकच आहेत, ते म्हणजे स्वतःचं भलं करणं, स्वतःचा स्वार्थ साधणं, स्वतःचा परिवार, स्वतःचं कुटुंब, बस एवढ्या पुरत्यात हे Deep State मर्यादित असतात. Deep State, Deep State आपण म्हणतोय, हे पाताळ यंत्री तेवढ्या पुरतेच मर्यादित असतात. त्यांना ना समाजाशी, ना त्या राष्ट्राशी, ना त्या देशाशी मतलब असतो, मग तो कुठल्याही देशातला तो असो. मग असे Deep State जे पाताळ यंत्री आहेत ते आपल्या देशामध्ये सुद्धा आहेत. मग असे राजकारणी कोण आहेत हे तुम्हाला कळून तुम्हाला चुकलं असेल, लक्षात आलं असेल ह्या 2019च्या निवडणुकीमध्ये, सॉरी 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी कसं काय हे षडयंत्र रचण्याचा प्रयत्न केला. शेतकऱ्यांच्या नावाने किंवा आरक्षणाच्या नावाने, लोकतंत्राच्या नावाने, जवानांच्या नावाने कसं काय हे Deep State ॲक्टिवेट झाले होते, कसे कार्यरत झाले होते ते तुम्ही बघितले. मित्रांनो, लक्षात आलं का? हे पाताळ यंत्री आणि ह्याच पाताळ यंत्रींचा आता एका पाताळ यंत्र्यांनी काय केलं आहे, खुलासा केलेला आहे. एका नव्हे तर दोन पाताळ यंत्र्यांनी. आता त्या दोन पाताळ यंत्र्यांमधील एकाचं नाव काय आहे तर रघुराम राजन, रघुराम राजन. आणि दुसरे तर तुम्हाला माहितीच आहेत, काँग्रेसचे वरिष्ठ नेते कोण आहेत ते जरा कमेंट बॉक्समध्ये मांडा, बघूया तुमची किती स्मरणशक्ती आहे. त्यांनीसुद्धा आता एक पुस्तक लिहिलं आहे आणि आपल्या राजकीय भवितव्याचा अंत करणारी म्हणजे काँग्रेस पार्टी, आपलं राजकीय भवितव्य ची अंत करणारे म्हणजे काँग्रेस पार्टी, असं ते आता काँग्रेसवरती काय करतात, आरोप लावत आहेत.
त्यांनी बऱ्याच वेळा नरेंद्र मोदीजींना दूषणं दिलेली आहेत. अगदी पाकिस्तानामध्ये जाऊनसुद्धा नरेंद्र मोदीजी सरकार कसं काय कोसळेल याचे पाकिस्तानांना सांगून आलेत की तुम्ही कोसळा, तुम्ही असं काहीतरी करा की नरेंद्र मोदीजी यांचं सरकार कोसळून जाईल. अशी इच्छा धारण करणारे, अशा इच्छाधारी जो नागोबा आहे तो कोण आहे, असा पाताळ यंत्री नागोबा कोण आहे त्याचा उल्लेख करा तुम्ही. मी त्याची हिंट दिली आहे मित्रांनो, मुद्दाम मी त्याचं नाव घोषित नाही करत आहे. बघूया तुम्हाला किती कळते आहे. हा पाताळ यंत्री कोण आहे, हा Deep State कोण आहे. मित्रांनो लक्षात आला का? चायवाला म्हणून त्याचा उल्लेख केला होता, आणखीन एक क्ल्यू दिला तुम्हाला. आता नुकतंच त्यांना काय झालं आहे, वास्तव त्यांच्यासमोर येते, डोळे उघडत आहेत, त्यांना सत्याशी आता ते सामोरे जात आहेत. इतके वर्ष ते काय करत होते तर एक पाताळ यंत्राचं काम करत होते. तसे ते रघुराम राजन, त्यांना आता काय झालं आहे, दिव्य स्वप्न पडलेलं आहे. त्या दिव्य स्वप्नातून ते आता जागे झालेले आहेत आणि त्यांनी ती मुलाखत दिलेली आहे. त्याचा उल्लेख मी मागच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे, मागच्या अध्यायामध्ये केलेला आहे. पण तुम्हाला ज्या लक्षात आलं असेल, NPA याचा अर्थ काय, नॉन परफॉर्मन्स असेट. हे का निर्माण झालं, हे का जन्माला आलं, याचा मागचा उद्देश हा एकमेव होता, तो म्हणजे फक्त आणि फक्त भ्रष्टाचार. आता याच्या मागे हात कोणाचे होते तर त्या डीप स्टेटचं. आता Deep State म्हणजे कोण, पाताळ यंत्रे कोण आहेत, तर ते अमेरिकन Deep State असतील किंवा भारतीय Deep State असतील. आता अमेरिकेमधून आलेले जे Deep State आहे याचा एकाचा मी उल्लेख केलेलाच आहे, रघुराम राजन. आता भारतामधील एक Deep State आहे, नुकताच त्यालासुद्धा एक दिव्य स्वप्न पडलेलं आहे, त्याचाही मी आता इनडायरेक्टली उल्लेख केलेला आहे. त्याचं नाव मी तुमच्यासमोर घेतलेलं नाही आहे, ते नाव तुम्ही लिहायचं आहे. मित्रांनो लक्षात आलं का? ह्याच्या मागे कोणाची रणनीती असते, ह्याला रणनीती म्हणत नाही, ह्याला म्हणतात षडयंत्र. आणि हे षडयंत्र कोण रचत असतात तर Deep State, पाताळ यंत्री. तुमच्या लक्षात आलंच असेल मित्रांनो. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी. आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा, आपली मतं कमेंट बॉक्समध्ये मांडा. मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला असाल तर तुमच्या लक्षात आला असेल. आजपर्यंत मी जे तुमच्यासमोर ठेवतोय ते वास्तव ठेवतोय, सत्य ठेवतोय.
वास्तवाचा खुलासा करतोय. तर हे जी आपली चर्चा आहे ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडणं गरजेचं आहे. कमेंट बॉक्समध्ये मांडणं गरजेचं आहे. तुम्हाला मी आग्रह करतोय, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.